सर्वसामान्यांसाठी आधारवड बनलेल्या इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात लवकरच एमआरआय सुविधा उपलब्ध होणार आहे. शुक्रवारी राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाकडून या संदर्भात आदेश आला. सीटी स्कॅन, डायलिसिस, शस्त्रक्रिया विभागानंतर आता एमआरआय सुविधा उपलब्ध होत असल्यानं इचलकरंजीतील गरजू रुग्णांची मोठी सोय होणार आहे.
इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात आधुनिक सुविधा आणि साधनसामुग्री उपलब्ध व्हावी यासाठी माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी प्रयत्न केले. आयजीएममध्ये एमआरआय सुविधा नसल्यानं बऱ्याचदा रुग्णांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागत होता. त्यामुळं आयजीएममध्ये एमआरआय सुविधा सुरू करण्यासाठी आमदार राहुल आवाडे यांनी पाठपुरावा केला. त्याला यश आलं असून राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागातील आरोग्य सेवा सहसंचालक डॉक्टर सुनीता गोल्हाईत यांनी शुक्रवारी आदेश काढला. त्यानुसार आयजीएममध्ये तातडीनं एमआरआय सुविधा सुरू होणार आहे. आयजीएममध्ये दाखल रुग्णांना एमआरआय आणि सीटी स्कॅनची सुविधा मोफत दिली जाईल, तर बाहेरून येणाऱ्या रुग्णांना माफक दरात ही सेवा मिळणार आहे.